Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी पोळ्या लाटून राहिली आहे आणि आणि बसली आहे मोबाईल बघत. बाहेर खेळत होती केव्हाची, मग आता घरात आली तर म्हणे मम्मी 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 मोबाईल बघून घेते थोडं, म्हटलं बघून घे थोडं. आणि मग जेवायचं आहे, तिला भूक लागली आहे, पटपट पोळ्या टाकते आणि मग परत भाजी घ्यायला जायचं आहे आम्हाला मार्केटमध्ये. तर तिचे पप्पा अजूनही आलेले आहेत आणि मी जाईल भाजी घ्यायला, म्हणजे स्वयंपाक झाल्यावर जाईल मी, अजून नाही जाणार. तर पोळ्या लाटून राहिली मी, बघा इकडं गॅस चालूच आहे माझा. चला पटपट बनवूया. तर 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 मी आता ब माझ्या पोळ्या होऊन झालेल्या आहे बघा, झाले. आणि आता बनवणार आहे अंडा भुर्जी बनवणार आहे मी. तर अंडा भुर्जी, आपले अंडे कुठे गेले? इथं वरती ठेवलेले, हनीने जर बघितले तर फोडून बिडून टाकेल म्हणून इथं वरती ठेवलेले होते. हां हां तर बघूया किती अंडे आहे. मी अंडे चार अंडे, आम्हाला चार अंडे होऊन जातात. तर कांदा टाकते आणि अंडे अंड्यांची भुर्जी बनवते. काय ग, हां भूक लागली आहे, मी बसली आहे कोपऱ्याला आणि तिला भूक लागली आहे. पप्पांची वाट बघत बसलेली आहे तिथं, रोजचं आहे तिचं. तर चला तिचे पप्पा रे येण्याच्या आधीच लवकर बनवूया, मग भाजी घ्यायला परत जायचं आहे, भाजी संपलेली आहे. तर चला पटपट बनवूया. एक मोठासा कांदा घेतलेला आहे है ना, दोन कापण्यापेक्षा एकच कापून घेते. मोठे मोठेच कांदे आणलेले आहे तिच्या पप्पांनी. एक टोमॅटो टाकणार आहे आणि कांदा म्हणजे होऊन जाईल ना. मला कंटाळा आला ना कधी कधी, अंड्याची भुर्जीच बनवून घेते, साधी सोपी आणि लवकरही होतं. मग भाजी टाका, मग पोळ्या टाका, मग त्याच्यापेक्षा आणायचं अंडे आणि डोळ्याला लागले कांदे, तर आणायचे अंडे आणि पटकनशी भुर्जी बनवून घ्यायची आणि पोळ्या टाकून द्यायच्या. काय कांदे रे देवा. तर एकदा तोंड धुवून घेतलं तेव्हा थोडंसं बरं वाटलं. चष्मा लावून सुद्धा ते डोळ्यात जातं पाणी, काय माहिती, चष्मा लावून काही फायदाच नाही. तर पटपट कापून घेते. आधी भाजी घ्यायला जाणार आणि मग परत येऊन जेवण करणार. तर तयार करून ठेवून घेते पटपट.
मी चालली बडबड बाहेर, खिडकीतून आवाज देत राहते ती पुराने. तशी जाते ती बाहेर खेळायला, पण जास्त नाही जाऊ देत तिला बाहेर. हे सुरू झालं तिचं. काय ग आता झाली ना पाच मिनिटं, काय नाही तुला अर्धा तास होऊन जाता, पाच मिनिटं सांगते. आणि हां लवकर यायचं बरं का. हां गेली पाहिलं का, कोणी दिसायला पाहिजे फक्त. देवा. तर बघा अक्षरशः लाल डोळे झाले माझे कांदा कापायचा परिणाम. तोंड धुवून घेतलं, थोडं बरं वाट राहिलं. मी ना कांदा कापायला मला लई कंटाळा येतो आणि डोळ्यात एवढं लागतात ते, पण काय मजबुरी आहे भाजी टाकण्यासाठी. कांदा कांदा तर लागतोच है ना. एवढा कांदा एकच कापला आणि एवढा राहिलेला आहे, तेवढंच लई लागून राहिला तो. आता कापावंच लागेल ते. चला पटपट. चष्मा राहिलीच माझी. भुर्जी मी तव्यातच बनवणार आहे. तर आताच पोळ्या टाकल्या होत्या ना, तवा गरमच आहे. हे बी याला बी लई नाटकं चालू राहिलं, चालू झालं. सगळं रेडी रेडी करून ठेवते मी है ना. टोमॅटो टाकले अजून लई भारी भाजी येते, भुर्जी येते. मला टोमॅटो चालत नाही, पण जाऊ द्या, खाऊन काय नाही होत. ॲसिडिटी होऊन जाते ना त्याच्यासाठी मग खाल्लं ठीक, जे होईल ते बघितलं जाईल. ओके, तेल टाकून दिलं. ई चटका लागून राहिला, जड आले का काय?
इसमें टोमेटो ऐड कर देती हूँ, है ना. तर कांदे आणि टोमॅटो अच्छे से मिक्स कर लेती हूँ. आणि मग मिरची पावडर ते मसाले काढून घेतले मी. आणि मग व्यवस्थित हे मिक्स होऊन देऊ देते, मग होतात हे मसाले. तर मी इथे मीठ टाकून दिलेलं आहे. हो हो हो, काय भारी येऊन राहिले हा. अरे अरे खाली पडू राहिलं. उई. बघा मित्रांनो, भुर्जी कशी दिसू राहिली तुम्हाला बघा, आहे ना मस्त, एक नंबर. काय खरं नाही बाई, खाली पडू राहिलं ते तेव्हा तर. आमची भुर्जी झाली आहे रेडी, है ना मस्त. हाँ, मेरी बच्ची को भूख लगी है भाई कब से. काय झालं ना? हां
मला अंडच खायचंय.
हा का, तुला अंडाच खायचंय? चालेल, झालंय बरं का. मी पोचलोय भाजी मार्केटमध्ये. भाजी कुठे गेली? इकडे इकडं. तर पहिले पिशवी घेऊन घेऊया आपण, है ना? तो कुठे गेले? टेकल्या बांगड्या. हा हा क्लिप आहे, क्लिप आहे, क्लिप हवे. हां, पहिले पिशवी घेऊया ना, पिशवी नाही ना आपल्याकडे.
मम्मी
हां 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 सगळं हे घे ते घे.
हो.
पहिले पिशवी घ्यायची आपल्याला.
छोटे दोन, हे छोटे दोन होते.
हां, मनीला तर खेळणे दिसले ना, हे घे ते घे चालतं तिचं. कितीची दिली? वीस रुपये.
ना.
हां, सगळं घ्यायचं.
ए अनुची काका बघ.
कमी घ्यायचं नाही अजून.
पत्ताकोबी किती दिला? हो काका.
बोललेले बोललेले
अरे मम्मी बोर होते मी, बोर होते.
हा, <laughs> आणि म्हणे बोर होते म्हणे, तुला काय करायचं? कसं काय बोर होते तू?
आजी राहू दे.
नाही, चांगले नाही आता.
ते दिसत आहे राहू दे आजी.
हा,
काय घ्यायचंय? शेवगाची शेंगा घेऊन टाकू. हे तरी घे, हे तरी घे. हे आहे ना चांगलं, जास्त पातळ घ्यायचं.
मग कोणते हे? असे हे चांगले लागतात, तोडे कोवडे.
गेले पाचशे गेला.
बोर होते.
हम्म? तर हनीला खेळणेच घ्यायचे.
हो का भेटलं मला.
हो का भेटला म्हणे.
ये हे बघा.
हे बघा.
गोल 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 गोल. हे बघ, हे बघ.
गोष्ट.
ओय, ओय, ओय.
हम्म.
हे घेऊन घे. ठीक आहे. ओय.
हम्म.
हे घे.
दुकान ते भारी सुंदरी. तर भाजी बिजी घेऊन झाली आहे.
और भाजी ले लिया है हमने.
आता चाललोय परत रूमला.
हनीचा एक्स्ट्रा खर्च वाढलाय. हनीची शाळा आली.
कोणाची साडी आली?
इकडे इकडे ही ही हनीची शाळा आहे. पोचून गेलेलो आहे. हनीचं खेळायचं चालू झालं. हां, आणि हे पण पोचून गेले.
आणि काय लगेच चालू केलं हनीने. अरे वा. काय खाऊ बिऊ घेतलं असतं, खाल्लीच ते काहीतरी. हा काय घ्या.
नाही बोलली ना ती.
हा भारी वाटलं बाबा.
गरम होतं, लाईट चालू केलं ना बाहेर.
हम्म. फॅन चालू करून घे.
काय काय आणलं का बघूया
काय काय आणलंय?
बघूया बघूया.
लागली मला.
हा ना, अं, भेंडी आहे, फ्लावर आहे, कैरी आणलंय आणि फरसाण आणलेले आहे. तिच्या पप्पांनी घेतलेले, त्यांना आवडतं जेवायच्या वेळेस म्हणून. आणि हे गोड शेव आणलेले आहे खायला. हे मला आवडतात म्हणून मी नाही आणलेले. आणि आहे टमाटे,
टमाटे.
फ्लावर, भेंडी आणि शेवगे. शेवगे आहे, शेवग्याची शेंगा.
शेवगे, शेवग्याच्या शेंगा.
हा शेव.
हा, ते मला आवडतात भाजीला.
हां,
काय काय?
तर मित्रांनो बाय बाय आणि
Bye bye bye.
Bye.
Bye. आमच्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि कमेंट तर करा प्लीज.
लाईक करा.
कमेंटच नाही करत आहे तुम्ही, नुसते बघून घेताय आणि चालले जाताय. बघताय का नाही बघताय काय माहिती पण. तर बाय कर घरी,
बाय.
बाय. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.